आईवरून शिवीगाळ, संतापलेल्या मित्राने मित्राचा गळा आवळून खून, एलसीबीने केला सहा तासात उलगडा. दारूच्या नशेत झालेल्या किरकोळ शिवीगाळीने घेतले भयंकर वळण. आईवरून शिवी दिल्याच्या वादातून संतापलेल्या मित्रानेच मित्राचा गळा आवळून खून केल्याची धक्कादायक घटना कळंबा रिंगरोड परिसरात उघड झाली. विशेष म्हणजे या खुनाचा गुन्हा केवळ सहा तासांत उलगडत स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने आरोपीला बेड्या ठोकल्या. सोमवारी पहाटे गोखले कॉलेज हॉकी स्टेडियम रस्त्यालगत फुटपाथवर विश्वपणघरी समोर इलेक्ट्रिक पोलला अनोळखी व्यक्तीचा मृतदेह आढळताच शहर पोलिसांत खळबळ उडाली. उपविभागीय पोलीस अधिकारी प्रिया पाटील, स्थानिक गुन्हे अन्वेषणाचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण आणि जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे निरीक्षक किरण लोंढे यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत तपासाला गती दिली. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता व अप्पर पोलीस अधीक्षक धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पी I Sushant Chavan यांनी विशेष तपास पथक उभे केले. सीसीटीव्ही फुटेज, तांत्रिक माहिती व गुप्त सूचनांच्या आधारे पोलिसांनी संशयिताचा माग काढला. अंमलदार योगेश गोसावी यांनी जमा केलेल्या माहितीवरून मनीष जालिंदर राऊत, अठ्ठावीस, राहणार राऊत कॉलनी, याच्यावर संशय असल्याचे स्पष्ट झाले. सापळा रचून मनीषला ताब्यात घेण्यात आले. चौकशीत मनीषने कबुली दिली की सिद्धू शंकर बनवी, वीस, राहणार वाशीनाका, कळंबा रिंग रोड, हा त्याचा परिचित होता. दोघे जेवणानंतर दारू पिल्याने वाद चिघळला. त्यात सिद्धूने मनीषच्या आईचा उल्लेख करत शिवीगाळ केली. संतापाच्या भरात मनीषने फुटपाथवरील इलेक्ट्रिक पोलजवळील वायरने सिद्धूचा गळा आवळून खून केल्याचे सांगितले. ही संयुक्त कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण पथक, जुना राजवाडा पोलीस ठाणे आणि शहर विभाग यांच्या समन्वयातून कौतुकास्पदरित्या पूर्ण झाली. तपासात एपीआय सागर वाघ, पोसई जालिंदर जाधव, अंमलदार वैभव पाटील, योगेश गोसावी, सुरेश पाटील, समीर कांबळे, रोहित मर्दाने, संतोष बर्गे, परशुराम गुजरे, संजय हुंबे, हिंदूराव केसरे, महेश खोत, सतीश जंगम, संदीप बेंद्रे, महेश पाटील, सागर माने, विनायक चौगुले, प्रदीप पाटील, युवराज पाटील, अमित सर्जे आणि सतीश सूर्यवंशी यांनी महत्त्वाची भूमिका बजावली.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.